आज रक्षाबंधनानिमित्त प्राप्तीनं खास तिनं स्वतः हाताने बनवलेलं गिफ्ट आणलं होतं.
अरे बाओ.
तरी म्हणलं शंका निरसन करून घ्यावा.
Best bro ever, number one from Prapti. Number one हो का मी?
हा.
जेव्हापासून आलेले ना, आमचं मार्केटच सगळे चोरून गेलेलं आहे.
तर रामकृष्ण हरी मंडळी, मला वाटलं वावळासाठी आमचं टाबर लय नटून थटून आणि ठुमकून बसलेलं आहे. पण बारकाईनं पाहिल्यावर कळलं का याचा सगळा फोकस व्हिडिओ मध्ये चांगलं दिसण्यावर आहे. फक्त बहीणच नाही तर गावातले आत्या पण सगळ्या घराची सार्वजनिक बहीणच राहते. आणि मिठाई खाण्यापेक्षा ही खाताना पोच देणं सगळ्यात अवघड राहत. आणि बहिणीना तिसऱ्या भावाला पण एक नंबरचं बक्षीस देऊन असाच चुना लावला. आणि बहिणीच्या चुका काढणार नाही तो भाऊ कोणता?
उलट गेलं.
नाही ना, असं बरोबर.
टाबर तर आमचं खुश झालेलं आहे, पण तुम्ही मला फॉलो करून मला खुश करा. तोपर्यंत राम कृष्ण हरी.